नाताळच्या सुट्ट्यांमुळे राज्यातल्या देवस्थानांवर भाविकांची गर्दी होऊ लागली आहे. शिर्डी, पंढरपूर, अक्कलकोट अशा वेगवेगळ्या प्रसिद्ध देवस्थानांवर दर्शनासाठी सकाळपासूनच रांगा लागलेल्या दिसत आहेत. मात्र देशात पुन्हा कोरोनाचा उद्रेक होत असल्यानं प्रशासन सध्या सतर्क झालंय. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी देवाच्या दारीही आता मास्क अनिवार्य करण्यात आलाय. साईबाबांच्या शिर्डीत भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. ख्रिसमसचा उत्साह शिर्डीतही पाहायला मिळतोय. सकाळपासूनच भाविकांच्या गर्दीनं दर्शन रांगा फुलून गेल्या आहेत. सोबतच corona नियम पाळण्याचं आवाहन साईबाबा संस्थानानं भाविकांना केलंय. नाताळ आणि रविवारच्या सुट्टीमुळे विठ्ठल नगरी ही भक्तांच्या गर्दीने हाऊसफुल झाली आहे. वाढणारी गर्दी लक्षात घेऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं 31 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन दर्शन सुविधा बंद केली आहे, जेणेकरून दर्शन रांगेतील भाविकांना ताटकळत उभं न राहता सुलभ आणि जलद दर्शन घेता येईल. अशानं गर्दी लवकर कमी होईलच, शिवाय रांगेत मास्क वापरण्याचं आवाहनही भक्तांना केलं जात आहे. इतर देवस्थानांबरोबर अक्कलकोट इथल्या स्वामी समर्थ मंदिरातही मास्क अनिवार्य करण्यात आलाय. दर्शनासाठी स्वामी भक्तांनी मास्क घालूनच मंदिरात यावं असं आवाहन मंदिर समितीनं केलंय. खबरदारी म्हणून मंदिर समितीनं स्वामी भक्तांना मास्कचं वाटपही केलंय. तुळजापुरातही तुळजा भवानी मातेच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना मास्क सक्तीचं करण्यात आलेलं आहे. मंदिर प्रशासनाकडून मास्क लावण्याचं आवाहन केलं जात आहे. त्या प्रकारची घोषणा देखील मंदिर परिसरात केली जाते.
मास्क लावा तोंडाला, मास्क लावा, मास्क लावून या तोंडाला.
अशा प्रकारे कोरोनाला रोखण्यासाठी देवाच्या दारी मास्क कंपल्सरी असं समीकरण सध्या झाल्याचं दिसतंय. Bureau report, News18 Lokmat.
Om Sairam, Om Sairam.
एखाद्या दुकानदाराजवळ ठेवून द्या.